सगळ्यांना माझा नमस्कार. आपण सर्वजण खेळावर मनापासून प्रेम करतो. आपले वेगवेगळ्या खेळातील वेगवेगळे स्टार खेळाडू आवडते खेळाडू असतात, परंतु जे खेळाडू देशाची मान उंचावतात त्यांच्याविषयी विशेष आपल्याला आदर असतो. भारताची बावीस वर्षीय महिला नेमबाज मनू भाकर हिने फ्रान्समधल्या पॅरिसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धेत एअर पिस्तूल प्रकारात ब्रांझ पदक म्हणजेच कांस्य पदक मिळवत भारताचे पॅरिस ऑलिम्पिकमधले खाते उघडले आणि मनू भाकर या गुणी खेळाडूविषयी आपल्या मनात नितांत आदर भाव निर्माण झाला. आज आपण माझी आवडती खेळाडू मनू भाकर या विषयावर निबंध लिहिणार आहोत. हा निबंध तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. अभ्यासूया माझी आवडती खेळाडू मनू भाकर किंवा ऑलिम्पिक पदक विजेती मनू भाकर या विषयावरचा निबंध भाषण. ऑलिम्पिक विजेती मनू भाकर. फ्रान्समधल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर नेमबाजीत कांस्यपदक जिंकून भारताला नेमबाजीत पहिले पदक मिळवून देणारी महिला ठरलेली भारताची स्टार महिला नेमबाज मनू भाकर आपल्या तमाम भारतवासियांचा अभिमान आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिले पदक मिळवून देण्याचा मानही तिला मिळाला आहे. भारताची बावीस वर्षीय नेमबाज असलेली मनू पिस्तूल क्वीन म्हणूनही ओळखली जाते. मनू भाकरचा जन्म हरियाणातील झाझर येथे झाला आहे. हरियाणा हे राज्य नेहमीच अनेक खेळांमध्ये अग्रणी असून भारताला अनेक पदके या राज्याने मिळवून दिली आहेत. चौदाव्या वर्षी मनू भाकर नेमबाजी या खेळाकडे वळली आणि तिने राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत जागतिक क्रमवारीतील खेळाडूला पराभूत करून अपेक्षा वाढवल्या. मेक्सिको येथे झालेल्या विश्वकरंडक स्पर्धेत दहा मीटर एअर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक जिंकून तिने पॅरिस ऑलिम्पिकसाठी प्रवेश मिळवला होता. मनू भाकर ही भारतीय महिलांच्या कणखर मानसिकतेचे आणि अत्युच्च ध्येयाचे प्रतीक मानले जात आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात मनूने कांस्यपदक जिंकले असले तरी तिचे रौप्य पदक थोडक्यात हुकले. आपल्या खेळाविषयी बोलताना मनू नेहमी सांगते की आपल्यामध्ये जेवढी क्षमता आहे तेवढी आपण पणास लावली पाहिजे. अंतिम क्षणी नेम धरत असताना तिच्या मनातही तोच विचार होता. तिने आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले आणि शेवटी पदकाला गवसणी घातली.
नेमबाजी या खेळात पदक मिळवणारी पहिली महिला ठरल्याने मनू भाकरचे यश विशेष आहे व अतुलनीय आहे. तिने आजपर्यंत जागतिक अजिंक्यपद स्पर्धा, विश्वकरंडक स्पर्धा, आशियाई जागतिक स्पर्धा, राष्ट्रकुल स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्ये घवघवीत यश प्राप्त केलेले आहे. यापूर्वी तिला ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकता आले नव्हते, पण तिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून आत्मविश्वासाने यशाला गवसणी घातली आहे. भारताची शान बनलेल्या ऑलिम्पिक पदक विजेत्या मनूचे खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, हा निबंध तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना शुभ दिवस. धन्यवाद.